जय महाराष्ट्र भावानो. तर सकाळी फ्रेश झालो, मग ताईला म्हणलं जाऊ आपण देवगडला जाऊन येऊ. तर देवगडला गेलो बिलो, दर्शन बिर्शन केलं आणि मग एक छोटासा सिनेमॅटिक व्हिडिओ घेतला. व्हिडिओ घेतल्यानंतर मग आपला बर्थडे जवळच येतोय भावानो, तर लवकरात लवकर आपले एक लाख फॉलोअर्स करून टाका आणि तुमच्या सर्वांचा लाडका एम एच सतरा रायडर. जय महाराष्ट्र.
तर आपण आता दत्त महाराज मंदिर दर्शन बिर्शन घेतलं आणि आपला जो प्रवास आहे पुढचा तो आपण लवकरच चालू करू दोन तीन तासामध्ये. जसं की मला कॉल खूप काही येऊ राहिले, भाऊ तुम्ही नेवास्यात अजूनपर्यंत का आले नाही? तर नेवास्यात मी शंभर टक्के म्हणजे दोन ते तीन घंट्यामध्ये नेवास्यात पोहोचल, सर्व काही येत आहे मला.
बाकी जय महाराष्ट्र.
तर जय महाराष्ट्र भावानो. तर आपण साडेचार महिन्यानंतर आपल्या सहा ज्योतिर्लिंग कंप्लीट करून आता पोहोचलेलो आहे आपण देवगड दत्त महाराज दर्शन घेतलेलं आहे. आणि आपल्याला जे की आपल्या देवगडमध्ये ताई भेटलेले आहे, त्या काहीतरी आता आपल्या सायकल प्रवासाविषयी दोन शब्द बोलणार आहे.
हॅलो, हा एम एच सतरा रायडर समाधान कंदे कोपरगावचा मुलगा आहे. सहा ज्योतिर्लिंग पूर्ण याने सायकलवरती पूर्ण केलेले आहे आणि हा आता पुढच्या प्रवासाला निघालेला आहे. तर आज तो देवगडमध्ये आहे, दर्शनासाठी आलेला. यानंतर तो नेवाशात जाणार आहे. सगळ्यांनी त्याला सपोर्ट करा.
तर जय महाराष्ट्र भावानो, मला कमेंट मेसेज तर खूप काही आलेले आहे, तुम्ही कुठे आहे भाऊ? तर मी आपल्या महाराष्ट्रातच आहे, म्हणजे आता देवगडमध्ये नेवासाला येतोय. तर पर्सनल मेसेज करा, सर्वांना भेटतो. आणि बाकी दोन शब्द, कधी तुम्ही देवगडमध्ये आले तर नक्की मंदिर परिसर खूप काही छान आहे. माझी चौथी वेळ आहे जे की देवगड मंदिरात येण्याची. आता मी अजून पुढच्या महिन्यात परत येणार आहे, कारण की दत्त जयंती येऊ राहिली जवळ आता आपल्या डिसेंबर महिन्यामध्ये दत्त जयंतीच्या दिवशी येणार आहे. कारण की आता फॅन फॉलोअर्स ते तसं नाही, मी सायकलवरच येणार आहे वैयक्तिक. तर एवढं सांगतो, जय महाराष्ट्र. तर मंदिर परिसर तुम्ही पूर्णपणे बघून घ्या. आता इथं समोर आपले जे मित्र आहे प्रसाद भाऊ, त्यांची पेढ्याची दुकान आहे समोर, तिथूनच आपण पेढे बिडे घेतलेले. सर्वपणे दुकाने बघून घ्या. कालच काहीतरी सण होता वाटतं, त्यामुळं तर आपण जाऊ, नक्की भेटूया. बघू शकता देवगडमध्ये गोशाळा आहे. इथं लहान लहान वासरं असतात, मोठ्या गाया पलीकडे तिकडं त्या साईडला, तिथं पण व्हिडिओ तुम्हाला काढून दाखवतो. बघू शकता इकडं सर्व मोठ्या गाया आहे, गोशाळा आहे सर्व. सातबारा हॉटेलचे मालक, मी त्यांना हात केला होता, आता ते स्वतः आपल्याला भेटण्यासाठी गाडी वळून रिटर्न आलेली आहे. तर बघू शकता साईडला थांबू म्हणे.